हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. आज बघणार आहोत आपण दोन वेगवेगळ्या रेसिपी. चला बनवूया. पोहे आणि रव्यापासून नाश्ता बनवणार आहोत, ते पण अगदी दहा मिनिटांमध्ये. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी एक वाटी पोहे घेतलेत, जे आपण रेग्युलर कांदे पोहेसाठी वापरतो तेच पोहे आहेत. तर हे एक वाटी पोहे आहेत, साफ करून घेतलेत. आता आपण धुवून घेऊयात. तर इथे मी हे पोहे धुवून घेतलेत. असंच आपण आता हे दोन तीन मिनिटासाठी ठेवायचं. तर दोन तीन मिनिटांनी पोहे चांगले भिजलेले आहेत. याच्यामध्ये अर्धी वाटी रवा टाकून घ्यायचा आहे. जाड बारीक कोणताही तुम्ही वापरू शकता. तर इथे मी बारीक रवा टाकून घेतला आहे. नंतर आपण हे मिक्सरमध्ये फिरवूनच घेणार आहोत. अर्धी वाटी दही टाकून घेऊयात आणि याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचे. तर आणखीन थोडंसं मी पाणी याच्यामध्ये टाकून घेतले. पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतो. रवा आणि पोहे किती पाणी ॲब्झॉर्ब करतात त्यानुसार आपण पाणी इथे ॲडजस्ट करायचं आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. तर हे चांगलं आता आपण मिक्स करून घेतले. तर याच्यामध्ये पोहे आणि रवा आहे, तर हे चांगलं भिजलं जाईल त्यासाठी आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि पाच मिनिट रेस्ट होण्यासाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण डोशासोबत खाण्यासाठी चटपटीत चटणी बनवून घेऊयात. तर इथे एक वाटी मी सुक्या नारळाचा किस घेतला आहे, दोन हिरव्या मिरच्या, चार लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकूया आणि एकदम फाईन अशी हिरवी नारळाची चटणी तयार करून घेऊयात. याच्यामध्ये तुम्ही एक दोन चमचे फुटाणा, दही किंवा लिंबाचा रससुद्धा टाकू शकता, त्याने खूप चांगली टेस्ट येते. तर एकदम आपण इथे मस्त चटणी बनवून घेतली आहे. आणखीन याची टेस्ट वाढण्यासाठी आपण याला तडका देऊन घेऊयात. तर इथे छोट्या टोपामध्ये मी एक पळी तेल टाकून घेतले. पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी टाकायची. जिरे मोहरी चांगली तडतडली की एक लाल मिरची, सुकी लाल मिरची ती तोडून टाकली. थोडासा कढीपत्ता टाकूया आणि ही गरमागरम फोडणी या चटणीमध्ये टाकून घेऊयात. तर मस्त झटपट अशी आपली इथे नारळाची चटणी तयार आहे. सुक्या नारळाच्या ऐवजी तुम्ही इथे ओला नारळ वापरला तरीसुद्धा चालेल. तर आपली चटणी झाली तोपर्यंत इथे पोहे आणि रवा चांगले भिजलेले आहेत. हे पहा, सर्व पाणी रवा आणि पोह्यांनी ॲब्झॉर्ब करून घेतले. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर अगोदर मी अर्ध टाकून घेते मिश्रण आणि नंतर अर्ध वाटून घेते. आता याच्यामध्ये लागेल तसं आपण पाणी टाकून घेऊया. तर हे एकदम आपल्याला फाईन असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर जसं डोशाचं पीठ असतं ना, सेम तसंच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी राहिलेलं सुद्धा सर्व असंच हे पीठ वाटून घेतले. तर पाहू शकतात. तर लागेल तसं पाणी टाकून आपण हे मिश्रण एकदम फाईन असं वाटून घेतले. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. तुम्हाला जर खूप घट्ट वाटत असेल तर यामध्ये आणखी थोडंसं पाणी टाकू शकता आणि पातळ झालं असेल तर रवा किंवा पोहे मिक्सरवरती बारीक करून याच्यामध्ये टाकू शकतात. अदरवाईज तांदळाचं पीठसुद्धा वापरलं तरी चालेल. आता याच्यामध्ये मी दोन ते तीन चमचे पाणी आणखीन टाकून घेतले आणि परत एकदा हे आपण चांगलं मिक्स करून घेऊयात.
तर हे चांगलं आता आपण मिक्स करून घेतले. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि परत हे व्यवस्थित हलवून घेऊयात. तर याची कन्सिस्टन्सी अशी आपण ठेवलेली आहे पहा. तर जसं इडली डोशाचं पीठ असतं ना, सेम तशीच याची थिकनेस ठेवली आहे. आता पॅन गरम झाले की त्यावरती थोडंसं तेल लावून घेऊया आणि याच्यावरती पाण्याचा थोडासा शिंतोडा देऊन रुमालाने हे आपण पुसून घेऊयात, म्हणजे पॅनचं टेम्परेचर व्यवस्थित राहील आणि डोसे व्यवस्थित बनले जातील. आता इथे आपण जेवढे डोसे बनवायचे आहेत लहान मोठे त्यानुसार तुम्ही मिश्रण या पॅनवरती टाकून घेऊ शकतात. तर इथे मी पेल्यानेच हे मिश्रण टाकून घेतले. आता आपण हा डोसा भाजून घेऊयात. तर याला पेल्याने किंवा चमच्याने पसरवायचं नाही, सहज असा पॅन इकडे तिकडे जर व्यवस्थित फिरवला तर हे लगेचच मिश्रण पसरलं जातं आणि याला चांगले बबलसुद्धा पडले जातात. तर हा डोसा खूप मऊ असतो, तर अतिशय मऊ लुसलुशीत हा डोसा बनवून तयार होतो. आपण इथे पोहेसुद्धा वापरलेत रव्यासोबत. तर हा डोसा ना थोडासा पॅनला चिटकला जातो, त्यामुळे काढण्याची घाई करायची नाही. डोसा व्यवस्थित एक साईडने भाजू द्यायचा आणि नंतरच याला काढून घ्यायचे. तर आता आपण डोसा खालच्या साईडने काढून घेतला आहे. तर हा डोसा तुम्ही एक साईडने भाजू शकता, तुम्हाला आवडत असेल तर दुसरी साईड भाजून घेतली तरीसुद्धा चालेल. तर दोन्ही साईडने हा डोसा मी भाजून घेतला आहे. तसं तर एका साईडने भाजला जातो. आता आपण हा काढून घेऊयात. तर हा डोसा काढल्यानंतर ताटामध्ये ठेवायचं नाही, खूप पाणी सुटतं. अशा मोठ्या चाळणीवरती ठेवायचं, म्हणजे याची व्यवस्थित वाफ निघून जाते आणि डोसे व्यवस्थित राहतात, ओले चिकट होत नाहीत. तर दुसरासुद्धा मी डोसा असाच बनवून घेतला आहे, यालासुद्धा चांगली जाळी पडली आहे आणि डोसा जरा वेळ भाजू द्यायचा आहे, उलटण्याची घाई करायची नाही. काय होतं, आपण उलटायला लवकर जातो आणि मग ते डोसे पटकन व्यवस्थित भाजलेले नसतात आणि मग निघत नाहीत व्यवस्थित, त्यामुळे डोसा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर दुसरासुद्धा डोसा मी भाजून घेतला आहे, कडेने थोडंसं आपण तेलसुद्धा सोडून घेतलेलं. तर अशा पद्धतीने हा सुद्धा डोसा आपण काढून घेऊयात. हे पहा, एक साईडने भाजले तरीसुद्धा खूप चांगले लागतात नारळाच्या चटणीसोबत. तुम्हाला आवडत असेल तर दोन्ही साईडने सुद्धा सांगितल्याप्रमाणे भाजू शकतात. तर अशा पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व डोसे मी बनवून घेतले. तर कशी वाटली तुम्हाला साधी सोपी दहा मिनिटांमध्ये होणारी ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे डोसे असतानाच खूप मऊ लुसलुशीत असतात आणि त्यामुळे हे बनवताना ना जरासं किचकट वाटतं, पण जर ते व्यवस्थित भाजले ना तर चांगले बनले जातात. तर इथे आपले नारळाची चटणी डोसे तयार आहेत. अशाच नवनवीन साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण आठवड्यातून सहा रेसिपी अपलोड करत असतो, तर शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे.
तर याच्या अगोदरसुद्धा आपण आठवड्याच्या सहा दिवसांच्या सहा इन्स्टंट झटपट होणाऱ्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही पाहिल्या नसतील तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. आणि आणखीन इथून पुढच्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून ठेवा, त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओ पाहायला मिळतील. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर इथे आपण मेथीचे पराठे किंवा थेपला जे काही तुम्ही म्हणत असाल ते बनवतो आपण. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतले मोठे चार चमचे, म्हणजेच एक वाटी गव्हाचं पीठ आहे, दोन चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे ज्वारीचे पीठ. तुम्ही फक्त गव्हाच्या पिठापासून सुद्धा हा नाश्ता बनवू शकतात. तर इथे तीन हिरव्या मिरच्या, पाव चमचा जिरे, लसूणच्या चार पाच पाकळ्या आणि थोडा अद्रकचा तुकडा असं जाडसर कुटून घेतले. आता सर्व पीठ मी इथे एका बाउलमध्ये काढून घेतलेत आणि हा जो आपण मिरचीचा ठेचा बनवून घेतला आहे तो यामध्ये टाकून घेऊयात. यामुळे या पराठ्यांना अप्रतिम अशी टेस्ट येते. आता यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर पाव चमचा हळद टाकून घेतली आहे, पाव चमचा सब्जी मसाला टाकून घेतला आहे आणि पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धना पावडर टाकून घेतली आहे. तुमच्याकडे जे मसाले असतील ते टाकू शकतात. तर इथे मी एक वाटी कोथिंबीर घेतली आहे, म्हणजे एक बंच एवढी अशी मोठी मूठ भरून कोथिंबीर आहे ती घेतली आहे. स्वच्छ धुवून चाळणीमध्ये ठेवायचं, म्हणजे एक्स्ट्राचे जे पाणी आहे ते निथळून जाईल आणि कोथिंबीर एकदम बारीक अशी कापून घ्यायची. आता ही सर्व कोथिंबीर यामध्ये टाकून घेतली आहे. आता ही कोथिंबीर आणि पीठ सर्व चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊयात. तर कोथिंबीरमध्ये थोडंफार पाणी राहिलेलं असतं, मॉइश्चर आहे, त्यामध्येच हे पीठ अगोदर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि नंतर लागेल तसं यामध्ये पाणी टाकून आपण पीठ मळून घेणार आहोत. तर आपण जसं चपातीला पीठ मळून घेतो तसंच आपल्याला मळून घ्यायचे. तर खूप पातळही नको आहे आणि खूप घट्टही हे पीठ नको आहे. मस्त मुलायम सॉफ्ट असे आपण इथे हे पराठे बनवणार आहोत. खमंग खुसखुशीत खायला छान लागतात. तर बेसन टाकल्यामुळे हे पराठे एकदम शायनिंग करतात, मस्त दिसतात आणि खायलासुद्धा टेस्टी लागतात आणि कलरही सुरेख दिसतो. त्यामुळे मी नक्की आवर्जून सांगेन एक ते दोन चमचे बेसन पीठ यामध्ये नक्की टाका. तर हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात कोथिंबीर येते, तर त्यामुळे आपण सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हे देऊ शकतात आणि बनवायलासुद्धा खूप सोपे आहेत हे पराठे. तर नक्की तुम्ही टिफिनलासुद्धा मुलांच्या देऊ शकतात. अजिबात जास्त काही साहित्य लागत नाही. तर ते पाहू शकतात अशा पद्धतीने हे पीठ आपण मळून घेतले. आता आपण याच्यावरती पाच मिनिटांसाठी झाकण ठेवूया, म्हणजे पीठ चांगलं मुरलं जाईल आणि मऊसूद असे याचे पराठे बनतील.
तर पाच मिनिटानंतर आपण हे पराठे बनवायला घेऊयात. तर पीठ चांगलं मुरलेलं आहे आणि आपण कोथिंबीरचे पराठे बनवतो, त्यामुळे ऑब्वियसली कोथिंबीर आपल्याला जरा जास्तच वापरायची आहे, त्यामुळेच कोथिंबीरची टेस्ट या पराठ्यामध्ये लागणार आहे. तर पीठ थोडंसं मऊ करून घ्यायचं तेल लावून आणि याचे मीडियम आकाराचे गोळे करून घ्यायचे. तुम्हाला जेवढे पराठे बनवायचे आहे लहान मोठे तेवढे तुम्ही याचे गोळे करून घेऊ शकतात. पराठे खूप मोठे नसतात, मीडियम आकाराचेच पराठे असतात, त्यानुसार इथे मी मीडियम असे गोळे करून घेतलेत. कोरडं पीठ लावून हलक्या हाताने हे पराठे आपण लाटून घेणार आहोत. तर इथे मी छोटी चपातीसारखं लाटून घेतलं आणि आपण जसं चपाती करतो ना सेम तसंच तेल लावून याला मी घडी करून घेतली आहे. तुम्ही डायरेक्टलीसुद्धा लाटू शकतात, पण असं घडी करून केल्यामुळे आणखीनच पराठे चांगले खुसखुशीत बनतात. तर आता परत एकदा मी कोरडं पीठ लावून घेतले आणि हा पराठा लाटून घेते. तर पराठा लाटताना खूप जोर देऊन लाटायचं नाही, हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा. तर आपण याच्यामध्ये ज्वारीचे पीठ टाकले, त्यामुळेच छोटे असे साईडने क्रॅक गेले तरी काही हरकत नाही. नंतर हाताने बोटाने असे व्यवस्थित थोडेसे दाबून घ्यायचे. तर इथे पहिला पराठा आपला लाटून झाला आहे. आता आपण भाजून घेऊयात. तर तवा गरम करून घेतला आहे, थोडंसं तेल लावून घ्यायचं तव्याला आणि नंतर हा पराठा टाकून घ्यायचा. दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत हा पराठा भाजून घ्यायचा. लहान मुलांसाठी बनवत असाल तर याला तूप बटर लावू शकतात किंवा तेल लावलं तरीसुद्धा चालेल. मी इथे तेल लावून घेते आणि हा पराठा खमंग खुसखुशीत होईपर्यंत चांगला भाजून घेते. तर अशा पद्धतीने पहिला पराठा आपण खमंग होईपर्यंत भाजून घेतले. अतिशय सुरेख दिसतोय, जेवढा दिसायला भन्नाट दिसतोय तेवढाच खायला चवीला सुद्धा अप्रतिम आहे. तर तुम्हाला दोन्ही साईडने दाखवते, हे पहा किती छान खरपूस एकदम भाजून घेतलाय आणि रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. तर इथे आपला पहिला पराठा तयार झालेला आहे. तर दुसरा पराठा मी तव्यामध्ये टाकून घेतलाय. हा सुद्धा पराठा दोन्ही साईडने छान लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. पराठा खरपूस खमंग होण्यासाठी दोन्ही साईडने चांगलं तेल लावून घ्यायचं आणि व्यवस्थित भाजून घ्यायचा, म्हणजे खमंग खुसखुशीत पराठा होतो. आणि तुम्हाला मुलायम सॉफ्ट हवा असेल तर फास्ट गॅसवरती भाजून घ्यायचं, म्हणजे तो पटकन भाजला जातो आणि मऊ राहतो. तिथे पाहू शकतात दुसरासुद्धा पराठा इथे आपण भाजून घेतलाय आणि मस्त सुगंध येतोय पराठ्यांचा. आणखीनच स्वादिष्ट पराठे तुम्हाला बनवायचे असेल तर बडीशेप आणि थोडेसे धने जाडसर कुटून टाकले तर आणखीन याची टेस्ट वाढेल. पण इथे मी तुम्हाला खूप साधं सिंपल एकदम दाखवलेलं आहे, जेणेकरून झटपट हे पराठे बनले जावेत. तर हे पहा दुसरासुद्धा मस्त खमंग पराठा मी भाजून घेतला आहे. बाकीचे सुद्धा सर्व पराठे मी असेच बनवून घेतले. तर हे पहा झटपट आपले इथे कोथिंबीरचे पराठे तयार आहेत. मला सुद्धा आणि घरच्यांना सुद्धा खूप हे पराठे आवडतील. तर अशाच नवनवीन साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.